Hello friends, good morning, welcome to my channel Pranali Betal ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांची खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले आहे 11 आणि मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा. हे तुम्ही बघू शकताय ब्लँकेट पूर्ण बिखरलेले आहे इकडे तिकडे. तर मी आता इथे ब्लँकेटची घडी करून ठेवत आहे. तर तसाच माझा नाश्ता पण झाला आहे. सकाळचे थोडेसे कामं मी आवरली आहे, जसे की सकाळचा चाय, सकाळचे भांडे, सकाळचा नाश्ता, हे सगळे कामं माझे झाले आहे इथे. आणि इथे मी बेडरूममध्ये आली तर मला दिसले पूर्ण बिखरलेलं होतं, ब्लँकेट वगैरे कपडे तसेच होते. तर ब्लँकेटची घडी करून मी व्यवस्थितपणे ठेवून देते, कारण पूर्ण बेडवरती असं बेडरूममध्ये आल्यानंतर चांगलं पण नाही वाटत, कोणी आलं तर आणखी खराब दिसते त्यामुळे. आणि सकाळी तर तुम्हाला माहीतच आहे आपली थंडी चालू आहे, तर आपण ब्लँकेट किती सारे काढतो अंगावरती घ्यायला, तर ते तसेच होते. सकाळी चला हे पण काम करून टाकते. तर इथे मी आता ब्लँकेटच्या घड्या करून छान व्यवस्थितपणे कबडमध्ये नाही, सॉरी माझ्याकडे कबड नाही आहे, एक रॅक आहे लोखंडी, त्याच्यामध्येच मी ठेवून देते. आणि इथे माझं स्वेटर पण तसंच ठेवलेलं होतं, ते पण मी व्यवस्थितपणे घडी करून कपड्यामध्ये ठेवलं आहे. आणि हे ब्लँकेट घेऊन आता मी लोखंडी रॅकमध्ये व्यवस्थितपणे ठेवून देते आणि कपडे पण व्यवस्थितपणे नेऊन ठेवून देते, लोखंडी रॅकमध्ये लावून ठेवते. आली आहे मी किचनमध्ये आणि इथे बघू शकताय तुम्ही चिकन धुवून ठेवलेला आहे मी आणि मिक्सरमध्ये मसाला पण बारीक करून घेतलेला आहे. मला माहिती पण नव्हतं माझे हसबंड चिकन घेऊन येणार आहे, आज रविवार होता, पण ते भाजीपाला आणण्यासाठी गेलेले होते. तर अचानक त्यांचा प्लॅन चेंज झाला असणार, भाजीपाला न आणता त्यांनी चिकन आणलं. कारण त्यांचा मग फोन आला मला, मी पण काय बनवू भाजी, काय बनवू भाजी. मग नंतर मला फ्रीजमध्ये दिसल्या चवळीच्या शेंगा, तर मी चवळीच्या शेंगा कापण्यासाठी बसली आणि तेव्हाच त्यांचा फोन आला. त्यांनी म्हणत होते की चिकन आणतो, भाजी नको बनवू. मग त्यानंतर नाश्ता बनवला, पोहा बनवला. आता मी आलेली आहे किचनमध्ये. चिकन तेव्हा आणले होते त्यांनी, ते पण नाश्ता करून गेले आहे पोहा. आणि आता नंतर मग मी मसाला भाजभूज करून सगळं बारीक करून घेतलेला आणि आता मी बनवत आहे चिकन. हे बघा इकडे कढई ठेवली आहे गॅसवरती आता आणि तेल टाकून घेते, फोडणी पण देते. <coughs> बघा तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकून घेते मी कांदे. तर कढईमध्ये मी कांदे टाकून घेते सर्वात आधी. कांदा छान लालसर येतपर्यंत परतून घ्यायचा तेलामध्ये. हे बघा कांदा लालसर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकून घेते मसाला.
हे बघा, मसाला टाकून घेते त्याच्यामध्ये. मी मसाल्यामध्ये बारीक केलेलं होतं खोबरं, धने, कांदा, लसण, जिरं, अद्रक, भेंडी, इलायची, लवंग, डाळिया थोड्याशा, तेजपत्ते आणि फुलवाला मसाला पण. तर इथे माझा मसाला परतून झाला आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये मी टाकून घेते तिखट, हळद, मीठ. मी तिखट 4 चमच काढली आहे आणि 1 चमच हळद आणि 2 चमच मीठ टाकून घेते याच्यामध्ये तेलामध्ये. आणि छान आता असं तेलामध्ये कडसू द्यायचं तिखट, मीठ, हळद. बघा छान कडसला आहे तिखट, मीठ, हळद तेलामध्ये. आता याच्यामध्ये टाकून घेते मी टमाटर. टमाटर कोणी टाकते चिकनमध्ये, कोणी कोणी नाही टाकत, पण मी टाकते. छान वाटते मला टमाटर टाकल्यानंतर चिकन. टमाटर टाकल्यानंतर छान असे गलतपर्यंत थोडंसं ठेचून घ्यायचं टमाटरला. तर चांगलं कडसलं आहे तिखट, मीठ, हळद, सगळा मसाला चांगला बनला आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते चिकन धुवून. तर चिकनला मी 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता टाकत आहे याच्यामध्ये कढईमध्ये. चिकन टाकलेलं आहे मी आणि छान असं मसाल्यामध्ये फिरवून घेते. आणि मी चिकनला फ्राय नाही करणार आहे, रशामध्येच राहू देणार आहे. छान फिरवून घेतला आहे. आता थोडंसं मी मसाल्यामध्ये कडसतपर्यंत मी प्लेट ठेवून घेते कढईवरती. बघूया थोड्या वेळाने. तर बघू शकता इथे चिकन कडसून झाला आहे तेलामध्ये, मसाल्यामध्ये, है ना. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी. तर मी फ्राय नाही करणार आहे, एकत्रच बनवणार आहे, म्हणून याच्यातच पाणी टाकून घेते. 1 लोटा पाणी टाकून घेतलेला आहे मी. पाण्यामध्ये आणखी शिजायला ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. आणि इकडे बघू शकता, इकडे मी भात मांडला आहे गॅसवरती. इकडे भात पण होत आहे माझा. आणि इथे लागली आहे मी आता पीठ भिजवण्यासाठी. कालच्या 4 पोळ्या आहे शिळ्या रात्रीच्या, तर मी इथे जास्ती काही पीठ भिजवणार नाही, जेवढ्या आम्हाला पोळ्या लागणार तेवढेच पीठ भिजवते.
तर इकडे चिकन पकायला वेळ आहे आणि भात पण इथे गॅसवरती ठेवून आहे, तो पण पकायला वेळ आहे. तर मी म्हटलं आता काय करू काय करू, भांडे पूर्ण ओट्यावरचे नेऊन ठेवले आहे बाहेर घासण्यासाठी. तर मी आता चिकन आणि भात होतपर्यंत पटकन इकडले भांडे घासून घेते. हे बघा, भांडे इकडे जमा करून ठेवलेले आहे. तर आता अगोदर भांडे घासून घेते. आणि इकडे पिकूसाठी पाणी पण ठेवलं आहे गरम होण्यासाठी. पाणी गरम झाल्यानंतर त्याची आंघोळ पण करून देते पिकूची.
भांडे अगोदर करून घेते मी. आता भांडे अगोदर एक एक काम होऊन जाते माझं. आणि सकाळपासून केस पण नाही केले आहे. बघा अवतार कसा दिसते. काहीच करायला वेळ नाही मिळाला मला. केस पण करायला मला वेळ मिळाला नाही, कारण आज उशिराच उठणं झालं. झोपून 7 वाजता झोपून उठले मी. रविवार आहे तर म्हटलं थोडं उशिराच उठते. आणि माहिती आहे ना, थंडीमुळं उठणं पण होत नाही आहे. थंडीमुळं उठणं पण होऊन नाही राहिलं. सकाळी इच्छाच होत नाही उठायची. सकाळी इच्छाच होत नाही झोपून उठायची. माझे हसबंड उठले होते 5 वाजता. 5 वाजता उठून बाहेर गेले ते. तिकडे बाहेर लोक शेकोटी लावतात ना शेकण्यासाठी. ते किती उशिरा झोपले तरी त्यांना लवकर जाग येते 5 वाजता.
तर चिकन बनलं आहे इथे आमचं, हा ना. आणि सांबारही टाकून घेतला आहे. आणि इकडे तावा ठेवला आहे. आता बनवणार मी पोळ्या. पोळ्या बनवून झाल्यानंतर आम्ही करणार जेवण. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय, भेटूया न्यू ब्लॉग.